मिरजेत न्यू गोल्डन फिटनेस जिमतर्फे विविध स्पर्धा संपन्न. पुरुष आणि महिलांनी स्पर्धेत सहभागी घेऊन निरोगी राहण्यासाठी व्यायामाचा दिला संदेश. न्यू गोल्डन फिटनेस जिमतर्फे आदरणीय राजदादा कबाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध स्पर्धांचे आयोजन केले आणि या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेत महिला स्पर्धकांनी सहभाग घेऊन बक्षिसे जिंकली. डेड लिफ्ट, जोर चिनअप, ब्लॅ प्लॅक अशा विविध स्पर्धेत स्पर्धकांनी सहभाग घेऊन बक्षिसे जिंकली. या धगधगीच्या जीवनात रोज एक तास व्यायामाचा संदेश देण्यात आला. यावेळी किरण बुजुगडे, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, सतीश हिरगुडे सर, पैलवान विजय टोणे, सूर्यकांत दुर्गाडे, महेश चौगुले, सूर्यकांत अण्णा मंगावते, विजय लांडगे, पहलवान विजय टोणे, सोमनाथ परदेशी, राजू चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षण न्यू गोल्डन फिटनेस जिमचे मॅनेजर विशाल सर आणि न्यू गोल्डन फिटनेस जिम सर्व टीम यांनी केले. Bureau report, S B N Marathi, Miraj.